कल्याण पश्चिम येथील संत बाबा हिम्मतसिंग साहेब दरबारचा श्री साईबाबा मंदिराचा पाचवा वर्धापन दिन आयोजित केला होता. शनिवारी दहा डिसेंबर ते सोमवारी बारा डिसेंबर पर्यंत या निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. त्याला भक्तांनी मोठा प्रतिसाद दिला. शनिवारी साई महाराजांवर अभिषेक, पूजा आणि आरती, भजन याबरोबर रविवारी साई चरित्राचे पारायण तसेच भक्तिगीत मंडळाचे भजन. सोमवारी साई महाराजांच्या पुतळ्याला शाही स्नान, अभिषेक, पूजा, आरती, यज्ञ, होम हवन, महाआरती, महाप्रसाद. सायंकाळी साईबाबांची पालखी आणि रात्री आठ वाजता महाआरतीसह महाभंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते साजरा झालेल्या या उत्सवाला भाविकांनी मोठा प्रतिसाद दिला. नगरसेवक नाना उर्फ प्रकाश पेंडकर, महात्मा फुले पोलीस ठाण्याचे अनिल पोवार, बीजी रोहेम उपस्थित होते. तसेच गुरुदेव हॉटेल, साई मंदिराला Mulchandani society, Jaihind society, Shringar society, Jasraj Kalpraj society, Ram mansion society आदी ठिकाणच्या नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन.
यात भक्त सुनील नैनानी यांचे महत्त्वपूर्ण सहकार्य लाभले. Bureau report, India T V news.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
पायी चालत नेलया श्रद्धा सबुरीवाल्यान,
पायी चालत नेलया श्रद्धा सबुरीवाल्यान,
पायी चालत नेलया श्रद्धा सबुरीवाल्यान,
पायी चालत नेलया श्रद्धा सबुरीवाल्यान.
साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.